नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही bmc म्हणजेच बृहन्मुंबई महापालिकेची भरती या ठिकाणी निघलेली आहे, मोठ्या प्रमाणावरती यामध्ये पदं आहेत आणि याच्यामध्ये तब्बल पन्नास प्रश्न या मुंबई महापालिका कायद्यावरती असणार आहेत आणि हा कायदा खूप किचकट आहे, त्यामुळं या कायद्यावरती जास्तीत जास्त मार्क जो विद्यार्थी घेणार त्याचे मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणून आपण काय केलेलं आहे, हा स्पेशल मुंबई महापालिकेचा कायदा जो आहे तो प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये आपण काय करणार आहे, पाहणार आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तो शेअर करा. तुमच्याकडे अजून भरपूर वेळ आहे, त्या वेळामध्ये तुम्ही हा कायदा चांगल्या पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला या कायद्याबद्दल काही अडीअडचणी असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. तर आज आपण काय करूया की याचा जो पहिला भाग आहे हा पहिला भाग आपण अभ्यासूया. तर बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे बघा, मुंबई महानगरपालिका मुंबई महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? प्रश्न पहिला आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? आणि पर्याय काय आहेत बघा, पर्याय आहेत ए आहे अठराशे पंच्याण्णव, बी आहे अठराशे एकोणनव्वद, सी आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि डी आहे अठराशे ब्याण्णव. तर याचं योग्य जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी अठराशे अठ्ठ्याऐंशी. आता त्यानंतर दुसरा प्रश्न बघा काय आहे. दुसरा प्रश्न आहे, मुंबई महापालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार राखीव जागेकरता निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीने जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे असे कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? म्हणजे बघा, एखाद्या राखीव जागेसाठी जर का S C S T O B C या राखीव प्रवर्गामधले जर का ती जागा असेल तर त्या जागेवरती निवडणूक लढवणारा जो कोणी उमेदवार आहे त्यांना आपलं जातीचं प्रमाणपत्र आणि त्याचबरोबर वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट प्रमाणपत्र आणि कास्ट व्हॅलिडिटी सादर करणं आवश्यक आहे. तर हा जो मुंबई महापालिका अधिनियम आहे या अधिनियमानुसार कोणत्या कलमामध्ये ते नमूद करण्यात आलेलं आहे की तुमच्याकडे काय असणं आवश्यक आहे, जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये पर्याय काय आहेत बघा, पर्याय आहे ए चार, पर्याय क्रमांक ए आहे चार ए, पर्याय क्रमांक बी आहे पाच ए, पर्याय क्रमांक सी आहे चार बी आणि पर्याय क्रमांक डी आहे काय पाच बी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. पाच बी मध्ये असं सांगितलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेचा जो अधिनियम आहे त्या पाच बी या कलमामध्ये सांगितलेलं आहे की राखीव प्रवर्गामध्ये जो कोणी उमेदवार असेल त्याने ते प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन काय बघा, महापालिका मतदार यादीचा समावेश महानगरपालिका मतदार यादीचा समावेश मुंबई महापालिका अधिनियमाच्या कोणत्या प्रकरणात करण्यात आलेला आहे? बघा पर्याय काय दिलेला आहे, पर्याय आहे प्रकरण एक, पर्याय ए आहे प्रकरण एक, पर्याय बी आहे प्रकरण दोन, पर्याय सी आहे प्रकरण तीन आणि पर्याय डी आहे प्रकरण चार. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक बी प्रकरण दोन. तर प्रकरण दोन मध्ये काय करण्यात आलेलं आहे, महानगरपालिका मतदार यादीचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा मुंबई महापालिका अधिनियमानुसार महापालिका आयुक्तची नेमणूक कोणत्या कलमानुसार केली जाते? प्रश्न काय आहे, मुंबई महापालिका अधिनियमानुसार महापालिका आयुक्तची नेमणूक कोणत्या कलमानुसार केली जाते? आणि याचे पर्याय काय आहेत बघा, ए आहे एक्कावन्न, बी आहे बावन्न, सी आहे त्रेपन्न आणि डी आहे चोपन्न. तर याचं योग्य जे उत्तर आहे मित्रांनो ते पर्याय क्रमांक डी आहे. कलम चोपन्न मध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे, महापालिका आयुक्ताची नेमणूक या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर बघा प्रश्न पाचवा आहे, मुंबई महापालिका अधिनियम अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार प्रकरण पाच खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे? आणि याच्यामध्ये पर्याय काय आहेत बघा, पर्याय ए आहे महानगरपालिकेची मालमत्ता संपादन करणे, पर्याय बी आहे महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी, पर्याय सी आहे महानगरपालिका प्राधिकरणाची कर्तव्ये आणि पर्याय डी आहे महानगरपालिकेची रचना. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक ए महानगरपालिकेची मालमत्ता संपादन करणे. बघा मुंबई महापालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार हे जे काही तुम्हाला प्रकरण पाच आहे बघा, प्रकरण पाच, या प्रकरण पाच मध्ये काय केलेलं आहे, मालमत्तेविषयीची माहिती, मालमत्ता संपादन करण्याविषयीची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा प्रश्न सहावा काय आहे बघा, प्रश्न क्रमांक सहा, मुंबई महानगरपालिका अधिनियमा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार कलम एकशे अकरा मध्ये खालीलपैकी कशाचा समावेश आहे? मित्रांनो हे जे मी काय घेतलेलं आहे बघा, मुंबई प्रत्येक प्रश्नामध्ये आपण घेतलेलं आहे की मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी, याचा हेतू फक्त एकच आहे की तुम्हाला हे पाठ व्हावं प्रत्येक प्रश्नामध्ये म्हणून ते घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे की कलम जे एकशे अकरा आहे या एकशे अकरा मध्ये खालीलपैकी कशाचा समावेश आहे? पर्याय ए आहे आयुक्तास दिवाणी न्यायालयाचे अधिकार असणे, पर्याय बी आहे महानगरपालिका मुख्य लेखापालाची नेमणूक, पर्याय सी आहे महानगरपालिका निधीची रचना आणि पर्याय डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महानगरपालिका निधीची रचना. बघा, महानगरपालिका निधीची रचना कलम किती आहे? कलम आहे एकशे अकरा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, नाला आणि जलनिस्सारणाची बांधकामे मुंबई महानगरपालिका अधिनियमानुसार कोणत्या प्रकरणात समाविष्ट आहे? आणि त्यामध्ये पर्याय काय आहेत बघा. पर्याय क्रमांक ए आहे प्रकरण पाच, पर्याय क्रमांक बी आहे प्रकरण सात, पर्याय क्रमांक सी आहे प्रकरण आठ आणि पर्याय क्रमांक डी आहे प्रकरण नऊ. तर ही जी काही नाला आणि जलनिस्सारणाची जी कामे आहेत मुंबई महापालिकेची ती प्रकरण कितीमध्ये सांगण्यात आलेले आहेत? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रकरण नऊ मध्ये याचा काय आहे समावेश आहे. आता त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार प्रकरण नऊ मध्ये खालीलपैकी कोणत्या कलमांचा समावेश आहे? त्याच्यामध्ये तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक ए आहे दोनशे दहा ते दोनशे वीस, पर्याय क्रमांक बी आहे दोनशे तीस ते दोनशे चाळीस, पर्याय क्रमांक सी आहे दोनशे चाळीस ते दोनशे साठ आणि पर्याय क्रमांक डी आहे दोनशे वीस ते दोनशे साठ. तर या प्र प्रश्नाचं योग्य जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी दोनशे वीस ते दोनशे साठ. म्हणजे प्रकरण क्रमांक नऊ मध्ये काय आहे दोनशे वीस ते दोनशे साठ या कलमांचा समावेश आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ काय आहे बघा. प्रश्न क्रमांक नऊ आहे मुंबई महापालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार जन्म मृत्यूची नोंद किंवा नोंदीचा समावेश कोणत्या प्रकरणात करण्यात आला आहे? जन्म मृत्यूच्या नोंदीचा समावेश कोणत्या प्रकरणात करण्यात आला आहे? तर बघा याचं जे उत्तर आहे त्यामध्ये पर्याय काय दिलेले आहेत? प्रकरण सोळा, प्रकरण पंधरा, प्रकरण सोळा, प्रकरण सत्तर आणि प्रकरण अठरा. तर ही जी काही मित्रांनो जन्म मृत्यूची नोंद आहे ती जन्म मृत्यूची नोंद प्रकरण क्रमांक सोळा मध्ये या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा बघा काय आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? त्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे बघा. कलम पाच महानगरपालिकेची रचना, कलम अठरा अ राज्य निवडणूक आयोग, कलम सदतीस महापौर व उपमहापौर आणि कलम बेचाळीस शिक्षण समितीची रचना. मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर कलम पाच महानगरपालिकेची रचना हे बरोबर आहे.
त्यानंतर कलम अठरा राज्य निवडणूक आयोग ही सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर कलम सी सदतीस महापौर उपमहापौर ही सुद्धा जोडी काय आहे या ठिकाणी बरोबर आहे. मग चुकीची जोडी कोणती? तर पर्याय क्रमांक डी. आता ही जोडी चुकीची का? तर कलम बेचाळीस मध्ये तुम्हाला या ठिकाणी स्थायी समितीची बघा स्थायी समितीची रचना या ठिकाणी सांगितलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला शिक्षण समितीची रचना दिलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी जे असणार आहे ते या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजे चुकीचं जे विधान आहे ते कोणतं असणार आहे? डी असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण दहा प्रश्न बघितलेले आहेत. जास्त आपण प्रश्न घेतलेले नाहीत कारण की आपल्याकडे अजून भरपूर वेळ आहे आणि त्यामुळं परीक्षा होईपर्यंत सगळे प्रश्न तुमचे या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले जातील. जर तुम्हाला याची पी डी एफ वगैरे हवी असेल तर तुम्ही निश्चितपणे आमचे टेलिग्राम चॅनेल जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तो शेअर करा. धन्यवाद.